नमस्कार, आपण पाहत आहात JUST CALL ME NEWS 24 Solapur. मी हेमंत निंबर्गी सर. असा धर्मवीर पुन्हा होणे नाही, अखेरचा हा तुम्हा दंडवत, माझा हा आनंद हरवून गेला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने दिलेल्या वचनाप्रमाणे जेव्हा जेव्हा धर्माची ग्लानी होते आणि अधर्माचा उत्कर्ष होतो तेव्हा तेव्हा मी स्वतः जन्म घेईन या उक्तीप्रमाणे 27 जानेवारी 1941 रोजी टेंभेनाका येथील घरात धर्मवीर आनंद दिघेसाहेब यांचा जन्म झाला. त्यांचं पूर्ण नाव आनंद चिंतामणी दिघे. दिघेसाहेब जेव्हा तरुण होते, टेंभेनाक्याला जेव्हा बाळासाहेबांच्या सभा वगैरे भरायच्या आणि बाळासाहेबांचं जे मान होतं, एक हिंदू सम्राट म्हणून त्यांना लोकांनी पदवी दिली होती. बाळासाहेबांना खूप लोक मानत होते. बाळासाहेबांच्या भाषणावर खूप जण प्रेरित होत होते. मी पण खूप प्रेरित झालो होतो. मला पण बाळासाहेबांचे विचार खूप आवडत होते. आणि त्यानंतर मग दिघेसाहेबसुद्धा जेव्हा टेंभेनाक्याला बाळासाहेबांच्या सभा असायच्या त्या सभेला यायचे आणि त्या बाळासाहेबांच्या सभांचा प्रभाव, त्यांचं वक्तृत्व दिघेसाहेबांना एवढं पटलं होतं, एवढं रुचलं होतं की त्यांनी असा पण विचार केला की आता आपण शिवसेनेचं काम करायचं. एक साधा सामान्य शिवसैनिक म्हणून ते सुरुवातीला काम करू लागले. त्यांच्या कामाची पद्धत फार वेगळी होती आणि त्यांचं काम एवढं मोठं होतं, त्यांनी स्वतः कामाला स्वतःमध्ये पूर्णपणे असं झोकून दिलं होतं. त्यांच्या टेंभीनाक्याच्या घरामध्ये आई, भाऊ आणि बहीण एवढे जणच होते आणि त्यांचे हळूहळू ठाण्यामध्ये कारकीर्द एवढी वाढत गेली, एवढी वाढत गेली, त्यांच्या कामाची पद्धत ते दिघेसाहेबांचं काम आणि त्यांच्या कामाची पद्धत बघून बाळासाहेबांनी स्वतः त्यांना ठाणे जिल्हा प्रमुख केले आणि ठाणे जिल्हा प्रमुख केल्यामुळं नक्कीच त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी पडली. त्यामुळे त्यांनी लग्नसुद्धा केले नाही. टेंबेनाक्याच्या इथं त्यांनी आनंदाश्रम स्थापन केला होता. त्या आश्रमातच दिघेसाहेब राहत होते आणि काम करत होते. हळूहळू त्यांची कामाची पद्धत आणि प्रचार एवढा वाढत गेला, एवढा वाढत वाढत गेला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी सुरुवातीला नवरात्र आणि दहीहंडी हे उत्सव साजरे केले. हे दोन उत्सव साजरे केल्यामुळे तर ते खूप लोकप्रिय झाले. लोक त्यांना धर्मवीर म्हणून ओळखू लागले. आणि हे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं काम असं होतं, कामाची पद्धत अशी होती की त्या कामाच्या पद्धतीमुळंच सर्व लोक त्यांना धर्मवीर म्हणत होते. आणि सर्व ठाणे जिल्हा एक म्हणजे असं म्हणत होतं, बाळासाहेबसुद्धा स्वतः त्यांना माझा ठाणे जिल्ह्याचा वाघ म्हणत होते. म्हणजेच ठाणे जिल्ह्याचे बाळासाहेब म्हणूनच त्यांना सर्व लोक ओळखत होते. 1992 साली त्यावेळेस मी अंदाजे BSc second year किंवा थर्ड इयरचा अर्धा असेल, त्यावेळेस शिवचरित्राचे गाडे अभ्यासक, शिवचरित्रकार आदरणीय काही बाबासाहेब पुरंदरे यांनी जाणता राजा या नाटकाचं आयोजन केलं होतं सोलापुरामध्ये. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जाणता राजा हे नाटक जे आहे त्या नाटकामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर आपण जे नाटक पाहिलं तर त्या नाटकामध्ये जवळपास 300 ते 350 कलाकार असायचे. सुरुवातीपासून म्हणजे शिवजन्मापासून शेवट राज्याभिषेकपर्यंत सर्व माहिती त्या नाटकातून आपल्याला कळायची आहे. आणि सोलापुरामध्ये सुदैवाने आणि आमचं भाग्य म्हणावं की ज्यावेळेस सोलापुरात प्रथमतः कैलासवासी विजयराव मुळीक यांनी जाणता राजाचे 5 प्रयोग घेतले होते पार्क स्टेडियमवर. आणि बाबासाहेब असं करायचे की ज्या ज्या गावी जाईल 300-350 कलाकार असायचे, ज्या ज्या गावी जाईल शो असायचे त्या गावातील प्रत्येक कलाकारांना संधी म्हणून घ्यायचे. मग आमच्या सोलापुरातले सुद्धा ॲडव्होकेट माजी खासदार शरदजी बनसोडे, ॲडव्होकेट उपेंद्र कुलकर्णी, ॲडव्होकेट दत्ताजी पवार, त्यानंतर विजय जाधव, त्यानंतर प्रशांत धर्माधिकारी, दत्ता कदम, आम्ही सगळे मित्र. आम्हाला असं कळालं की असं असं सोलापुरामध्ये जाणता राजा सुरू होणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. मग त्यावेळेस काम म्हणजे कुठलं काम करायचं आहे, एखादा मावळा असू दे, कुठले काम जे असेल ते काम. कारण कसं आहे, नाटकाचा शो असायचा म्हणजे त्यामध्ये घोडे वगैरे असायचे, पालखी असायची, खूप मोठा स्टेज वगैरे असायचा आणि हा 3-3.5 तासाचा शो असायचा. त्यामुळं सोलापुरामध्ये जेव्हा सुरू होणारे कळालं आणि आम्ही पण सावरकर विचारमंचचं तेव्हा काम वगैरे पण करत होतो. आम्हाला कळालं की असं असं सोलापुरातील कलाकारांना संधी मिळणार आहे. त्यावेळेस मग आम्ही पण ठरवलं की आपणही त्यामध्ये भाग घ्यावा. शो संध्याकाळी 6:30ला असायचा, तर बरोबर 6 वाजता बाबासाहेब सगळ्यांना मिटिंगला बोलवायचे. सगळ्यांना बरोबर 6 वाजले की असं घड्याळामध्ये बघायचे, काटा 6वर आला की सगळे लोक एकत्र जमायचे. आणि बाबासाहेब त्या बाबतीमध्ये फार काटेकोरपणे नियम पाळायचे, कारण का तर बाबासाहेबांना वेळेचं महत्त्व फार असायचं आणि त्यांच्यापासूनच वेळेचं महत्त्व काय असावं हे मी शिकलेलं आहे. त्यावेळेस आम्हाला रिकाम्या वेळामध्ये, दुपारच्या वेळेमध्ये वगैरे आम्हाला बाबासाहेब काही गोष्टी वगैरे सांगायच्या, शिवचरित्राबद्दल माहिती सांगायच्या, काय अशा बऱ्याचशा घटना गोष्टी सांगायच्या आम्हाला. मग ज्यावेळेस सोलापुरामध्ये जाणतरायचे 5 प्रयोग केले त्यावेळेस सुरुवातीला मी मावळे, मग ती लढाई वगैरे असायची, ते इकडं तिकडं तिकडं जाणे, पालखी असायची, पालखी धरणे किंवा बाजूला जाणे, असं पगडी वगैरे घालायची, कधी पगडी घालायची, कधी दुसरा पोशाख घालायचा. म्हणजे त्यामध्ये कसं लढाया वगैरे असं दाखवल्या जायच्या. मग त्यामध्ये आम्ही कुठलं पण काम करायचो, मावळा असू दे, हे असू दे, कुठलं पण काम करायचो. मग ज्यावेळेस सोलापुरामध्ये बाबासाहेबांची माझी पहिल्यांदा ओळख झाली त्यावेळेस मग बाबासाहेब मला म्हणाले, तुमचं नाव काय म्हणले. मी नमस्कार वगैरे केला त्यांना. तुमचं नाव काय म्हणले? मी म्हणलं हेमंत निंबर्गी. तुम्ही जरा असं तिरकं बघा म्हणले. मी म्हणलं का हो साहेब म्हणलं. तर बाबासाहेब मला असं म्हणाले की तुमचं नाक खूप सरळ आहे आणि तुम्ही मधल्या महाराजांची भूमिकाची प्रॅक्टिस पण करत जावा, कदाचित कलाकार असावे. कारण का तर सोलापुरामध्ये 3 प्रकारचे महाराज असायचे. एक बाल शिवाजी, म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्म झाला की बाल शिवाजी, त्यानंतर मधले महाराज आणि त्यानंतर मोठे महाराज. सोलापुरामध्ये मोठे महाराजांचं काम ॲडव्होकेट आनंद देशपांडे हे करत होते, खूप छान काम करत होते आणि शो खूप चांगला झाला. त्यानंतर काही दिवसामध्ये सोलापूरमध्ये पुन्हा आदरणीय स्वर्गीय ब्रह्मदेव दादा माने यांनी जाणतराचे शो घेतले 5. त्या शोमध्ये पण आम्ही भाग घेतला होता आणि शोचा खर्च पण खूप असायचा. आता आम्ही स्थानिक सोलापूरचे असल्यामुळं आमचं काय नाही, पण बाकीचे जे लोक कलाकार असायचे, पुण्याचे कलाकार असायचे, पंढरपूरचे, मुंबईचे काय काय असायचे, बरेचसे कलाकार असायचे, बाबासाहेब स्वतः असायचे, त्यानंतर बाबासाहेबांची सून असायची, बरेचसे पंढरपूर असे बरेचसे कलाकार असायचे. म्हणजे कोण कोणाची भूमिका करायची हे ठरलेलं असायचं आणि ते सगळे दिग्गज कलाकार होते. त्यामुळं आम्हाला संधी मिळाली आणि आमचं खूप मोठं भाग्य आहे की त्यांच्याशी आमचा संपर्क आला.
त्यानंतर काही महिने गेले आणि आम्हाला लगेच असं कळालं की मेच्या काय तसं बहुतेक सुट्ट्या वगैरे असायच्या, त्या मे काय असं कुठला तर होता, त्यामध्ये ठाण्याचे धर्मवीर आनंदजी दिघे साहेब आहेत जिल्हाप्रमुख, त्यांनी जाणताऱ्याच्या 10 शोचं आयोजन केलेलं आहे, नंतर पुढं वाढतील पण असं म्हणाले. मग बाबासाहेब असं म्हणाले की तुम्ही असं करा, सोलापूरचे जे काही ग्रुप आहेत, 8-10 कलाकार आहेत, तुम्ही असं करा पुण्याला या. आणि मग पुण्याला आम्ही गेलो. पुण्याला आप्पा बळवंत चौकामध्ये मोठंच्या मोठं तिथं सगळे लोक जमा व्हायचे आणि मोठ्याच्या मोठं तिथे बाबासाहेब पण असायचे. आणि काही जुने जे साहित्य जे आहेत, शिवकालीन साहित्य, ते आम्हाला पाहायला वगैरे मिळायचे. एक महाल असल्यासारखं मोठंच्या मोठं होतं ते वास्तू, अजून पण आहे ते. मग तिथं आम्ही जायचो, तिथं आम्ही गेलो. मग आम्ही लक्झरीनं ठाण्याला पोचलो. ठाण्याला पोचल्यानंतर ना ठाण्याला दादाजी कोंडदेव स्टुडिओ या ठिकाणी आमची व्यवस्था केली होती. आम्ही रात्री जेव्हा पोचलो, रात्री पोचल्यानंतर मुक्काम वगैरे केला. तिथं आमच्या प्रत्येकाच्या स्टेडियमवर राहायची. दिघे साहेबांनी खूप म्हणजे खूप छान व्यवस्था केली होती. त्यानंतर 2-4 दिवस झाले, हळूहळू शो सुरू झाले. पहिले 2-4 शो खूप फुल्ल गेले, खूप म्हणजे खूप फुल्ल गेले. नंतर पण हळूहळू शो वाढतो. आणि दिघे साहेबांनी प्रचार पण खूप छान केला होता की बाहेर स्टेडियमच्या बाहेर म्हणजे जाणतारायामधील काही सीन आहेत, म्हणजे अफजलखानाचा वध असू दे किंवा शाहिस्तेखानाचे बोटे तोडलेले असू दे किंवा अजून काही दुसरे असू दे, असे राज्याभिषेक असू दे किंवा असे काही सीन असलेले जे डिजिटल आहेत, मोठमोठे डिजिटल दिघे साहेबांनी बाहेर लावले होते. ते आम्ही सगळं बघितलं, आम्ही सगळं भारावून गेलो. आणि दिघे साहेब सगळ्यांशी बोलायचे, सगळ्यांशी, सगळ्या कलाकारांना बोलायचे, मलाच नाही सगळ्या. आणि आम्ही लहान होतो, माझा वय काय तर एक 25 एक असेल आणि दिघे साहेबांचं एक 45 एक असेल अंदाजे. मग आम्ही बोलायचो, ते सगळ्यांना बोलायचे, काय चाललं आहे, कसं आहे, सगळ्यांचा नाश्ता झाला का, जेवण झालं का. आणि त्यानंतर मग सगळ्यांशी गप्पा वगैरे व्हायच्या. 6, 6:30ला शो, 6ला बरोबर मिटिंग असायची आणि 6:30ला बरोबर शो सुरू व्हायचा, 9:30ला संपायचा. पण ते सगळं आवरे करेत, हे करेत, जेवण वगैरे करायला 11, 11:30 वाजायचे. मग आम्हाला झोप लागायची नाही, झोपायला 12-1 वगैरे असे आम्हाला वाजायचे. मग रात्री उशिरा झोपल्यामुळं सकाळी उठायला आम्हाला उशीरच व्हायचा. कोण 10ला उठायचं, कोण 8ला, कोण 9ला असं उठत होतो आम्ही. आणि त्यानंतर मग आमचं पुढचं दिनक्रम चालू असायचा. दिवसभर रेस्ट करून परत ना संध्याकाळी 6ला परत दुसऱ्या दिवशी आमची मिटिंग असायची. असं 5-6 दिवस गेले, 8-9 दिवस गेले. आणि मग त्याच वेळेस मग बरेचसे कलाकार दिघे साहेबांबरोबर फोटो वगैरे पण काढायचे, कारण आम्हाला पण दिघे साहेब खूप आवडत होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळेजणच त्यांना दिघे काकाच म्हणत होते, आम्ही पण म्हणत होतो दिघे काकाच म्हणत होतो आम्ही पण सुद्धा.
आणि त्यानंतर ना ओळख झाली, बोलणं वगैरे सुरू व्हायचं. मग बाबासाहेब त्यांच्याशी दुपारच्या वेळेवर किंवा सकाळीवर अशा 11-12च्या वेळेला आले की शोबद्दल ते सकाळ, दुपार, संध्याकाळ ते आमच्यासोबतच असायचे. त्यानंतर मग शो 10च्या नंतर 20 शो झाले, असे शो वाढले. नंतर पर्यंत हळूहळू असं म्हणत म्हणत 30 शो झाले, शो वाढत गेले. मग एक अर्धा शो झाल्यानंतर ना माझा दिघे साहेबांचा खूप चांगला संपर्क आला. मी खूप लहानच होतो आणि मग मला दुसऱ्या दिवशी शो होता. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला जेव्हा मग आमचं काय नसायचं काम, त्यावेळेस बाजूला आम्ही थांबल्यावर मला म्हणले तुझ्याशी बाजूला घेतले स्टेजच्या बाजूला आणि बोलले तुझ्याशी बोलायचं आहे म्हणले. मग मला म्हणले काय म्हणले, काय नोकरीवर काय काय करतो म्हणले. मी म्हणलं मला नोकरी करायला आवडत नाही म्हणलं, नोकरी द्यायला आवडतं म्हणलं. मला म्हणले वा छान आहे म्हणले, अजून काय करणार आहे म्हणले. मी म्हणलं काय नाही म्हणलं, तुमचं काम मला आवडलं म्हणलं. आणि आम्ही हे करत होतो, बोलत होतो, गप्पा वगैरे मारत होतो. आणि मग आम्ही काकाच म्हणत होतो, दिघे काका, सगळे फोटो वगैरे काढत होते. मला म्हणले मी तुला एक लहान भावासारखं सांगतो म्हणले की शांत राहा म्हणले, राग एवढा अजिबात चांगला नाही म्हणले, महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आणि तुम्ही सर्व कलाकार आहेत, मिळून मिसळून वागायला पाहिजे, असं योग्य नाही. आणि खरे महत्त्वाची गोष्ट त्याची पण फार मोठी चूक आहे म्हणले, त्याला कळायला पाहिजे म्हणले. आणि प्रत्येक कलाकारांनी असं एकमेकाचे पाय खेचायचे नसतात म्हणले. त्याला पण खूप रागवले आणि बरं झालं म्हणले की तुझ्यामुळं मलाच नाही बाबासाहेबांना पण ही गोष्ट कळाली, ते पण ओरडले, वाईट वाटलं त्यांना पण. म्हणजे बऱ्याच जणांना नंतर ही गोष्ट कळाली. पण मला म्हणले जाऊ दे आता हे सांगतो मी, कोणाला बोलू पण नको म्हणले, तू माझ्या लहान भावासारखा आहेस म्हणले, तुला समजून सांगतो म्हणले, भांडणावर काय करू नको, झालं गेलं विसरून जा. मग तेव्हापासून मग आमची मैत्री खूप वाढली. मग सकाळी दुसऱ्या दिवशी आले की मला विचारायला यायचे, काय हेमंत नाश्ता केला का, जेवण झालं का, झोप झाली का, कसं आता आता काय त्रास नाही ना तुला, असं तसं मला बोलायचे. मग असं करत करत सगळेजण फोटो वगैरे काढायचे करायचे. मग मी म्हणलं आपण मला तुमच्याबरोबर एक फोटो काढायचा आहे म्हणलं, तुमचे विचार मला आवडले म्हणलं. मला म्हणले कसं काय म्हणले. मी म्हणले की ज्यावेळेस दुपारच्या वेळेला काय काम वगैरे नसायचं 4-5ला आम्ही पूर्ण ठाण्यामध्ये फिरत होतो ना, दादाजी कोंडे स्टुडिओपासून आम्ही फिरत होतो. मग आम्ही एक दिवस काय केलं की टेंबे नाक्याला पण त्यांचा जो दरबार भरायचा आनंद आश्रममध्ये, त्या दरबार बघण्यासाठी गेलो. तर मी स्वतः डोळ्याने पाहिले. त्यावेळेस एक गर्दी खूप होती. मग त्यांना सांगितलं की जांढऱ्याचे कलाकार भेटायला आलेत, बघायला आलेत म्हणल्यावर बघितले. मला म्हणले ये काय म्हणतोस, म्हणले काय नाही ठीक आहे म्हणलं. मग त्यावेळेस मी स्वतः डोळ्याने पाहिलेलं आहे की एक माणूस आला होता आणि त्याचं कोणीतरी पाकिट मारलं होतं. तर त्या आणि त्याकडे काहीच नव्हतं. तर दिघे साहेब म्हणले की त्या दुसऱ्या माणसाला सांगितलं, त्या माणसाला की ह्याला जेवण खाणावर द्या आणि काय असेल ते ह्याला तुला थोडेफार जायला पैसे पण द्या. आणि दुसऱ्या एका माणसाला सांगितलं जे कोण आहे पाकिटमार, सगळ्या पाकिटमारांना फोन करून बोलून घे म्हणले. लगेचच अर्ध्या तासामध्ये तो पाकिटमार आला आणि त्यांनी स्वतःहून ते पाकिट त्याच्याकडे दिलं. म्हणजे एवढी धमक होती आणि त्यांचा जिथल्या तिथंच न्याय होता त्यांच्या कोर्टामध्ये, असं नाही. त्यानंतर दुसरी एक अशी घटना बघितली, एक महिला भगिनी आपल्या मुलीच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी आली होती.
दिघे साहेबांनी पत्रिका घेतली, लग्नाला येतो म्हणले, मी येऊन जाईन म्हणले, माझे पण शोचं काम चालू आहे म्हणले. तसं म्हणल्यानंतर आणि लगेच त्यांनी एकाला खुणवलं, लगेच त्या आतल्या माणसाने आहेर दिला आणून आणि लगेच त्यांनी दिघे साहेबांनी साडी चोळी काय असेल ते आहेर त्यांच्याकडे ते आहेरचा बॉक्स दिला आणि नमस्कार केला. म्हणजे ही दिघे साहेबांची काम करण्याची पद्धत होती. ही त्यांची काम करण्याची पद्धत मला इतकी आवडली. आणि जेव्हा मी फिरत होतो ठाण्यामध्ये, ठाण्यामधल्या प्रत्येक दुकानामध्ये त्यांचा फोटो होता, प्रत्येक दुकानामध्ये. आणि मला असं पण नंतर नंतर मी बघितलं की ह्या माणसाचं एवढं मोठं नाव आहे, ह्या माणसाची एवढी मोठी ख्याती, आपण माहिती घेतलीच पाहिजे. त्यांचा प्रभाव माझ्यावर एवढा पडला, एवढा प्रभाव पडला की मला असं वाटलं की खरंच आपणसुद्धा शिवसेनेचं काम करावं आणि मी शिवसेनेच्या कामासाठी प्रेरित झालो. आणि त्यांची ते फोटो वगैरे दुकानातले वगैरे बघितले आणि मी भारावून गेलो. आणि मला नंतर अशी पण एक घटना कळाली की ज्यावेळेस त्यांना अटक व्हायची वगैरे असं कधी प्रसंग वगैरे आला तर चौथीची मुलंसुद्धा मोर्चा काढायची की आमच्या आनंद काकांना सोडा म्हणून. म्हणजे अशी परिस्थिती असायची. म्हणजे असं तिने नाव केलं होतं, पूर्णपणे तिने स्वतःला झोकून घेतलं होतं. आणि त्यांच्या प्रेरणेमुळेच मी विद्यार्थी सेनेच्या कामाला सुरुवात केली. सोलापूरमध्ये आल्यानंतर विद्यार्थी सेना शहरप्रमुख म्हणून लहुजी गायकवाड यांच्याबरोबर मी कामाला सुरुवात केली. आणि फोटो काढताना मी त्यांना म्हणलं, काका म्हणलं आपण फोटो, अरे म्हणले तू भावासारखा, चल म्हणले आपण असा फोटो भारी काढू म्हणले की कुणाकडे नसायला पाहिजे. ते फोटो माझ्याकडे आहे, ते गळ्यात हात घातलेला फोटो ते त्यांच्याबरोबरच आहे आणि ती आठवण आहे. आणि आज 26 ऑगस्ट ज्यावेळेस त्यांचं काम बघितलं, मी पण सोलापुरात आलो, त्यानंतर त्यांचा वाढदिवस वगैरे होता, 27 जानेवारीला वाढदिवस असतो, त्यावेळेस त्यांना मी एक वर्षानंतर त्या वाढदिवसाला शुभेच्छेचं कार्ड वगैरे पाठवलं होतं. त्यांचं जे व्हिजिटिंग कार्ड आहे तेव्हाचं त्यांनी मला दिलेलं. मला म्हणले काय अडचण वगैरे आलं तर मला तो फोन कर म्हणले. ते व्हिजिटिंग कार्ड अजूनही माझ्याकडं आहे, जपून ठेवलं मी ते त्यांचं व्हिजिटिंग कार्ड दिघे साहेबांचं. एक गुरुबंधू म्हणून, एक मोठे बंधू म्हणून त्यांचं खूप मोठं स्थान होतं आणि मी खूप प्रेरित झालो होतो आणि खूप भारावून गेलो होतो आणि इथंसुद्धा मी विद्यार्थिनीचं काम सुरू केलं होतं. त्यांचं नंतरनं रस्ता आणि काम एवढं मोठं वाढत गेलं की संपूर्ण ठाणे जिल्हा त्यांच्याकडं कुठलंही मोठं, फक्त ठाणे जिल्हा प्रमुख हे पद होतं, ते कधी निवडणुकीला उभारले नाहीत, कधी नगरसेवकाला उभारले नाहीत, कधी आमदारकीला उभारले नाहीत, तरीसुद्धा त्यांनी अनेक नगरसेवकांना निवडून आणलं होतं. नंतर ज्यावेळेस एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी, एकनाथजी शिंदे म्हणजे त्यांचे एकदम जवळचे विश्वासू होते. मुख्यमंत्री जेव्हा झाले तेव्हा त्यांनी पहिल्यांदा आनंदजी दिघे साहेब यांचं स्मरण करूनच शपथ घेतली होती.
खूप मोठी आनंदाची गोष्ट होती, पण ते पाहण्यासाठी अभिमानाची गोष्ट होती, ते पाहण्यासाठी माझे गुरुबंधू दिघे साहेब नव्हते. ही फार मोठी खंत आहे आणि मला अजूनही खंत वाटते, माझा हा आनंद हरवून गेला. तर त्यांचा वचक होता, दहशत होती आणि त्यांच्याकडं कामाची पद्धत अशी होती की कोर्टामध्ये नुसते तारखा मिळतात, पण त्यांच्या कोर्टामध्ये लगेचच निकाल असायचा, लगेचच न्याय असायचा. आणि इथे येऊन मी काम त्यांचं विद्यार्थी सेनेमध्ये काम सोलापुरामध्ये सुरू केलं. का तर त्यांच्या प्रेरणेमुळंच, कारण त्यांचा प्रभाव माझ्यावर खूप पडला होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असंच काम सुरू केलं, त्यानंतर अचानकच 2001 साली 26 ऑगस्ट 2001 साली संध्याकाळी अचानकच बातमी कानावर आली की साहेबांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे असं बातमी कानावर आली. आणि नंतर मग परत अशी बातमी आली की त्यांना सिंघानिया हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे, पायाला जखम वगैरे झालेली आहे. म्हणजे एका कार्यकर्त्याच्या घरी गणेशोत्सवाचे दिवस होते, एका कार्यकर्त्याच्या घरी गणेशोत्सव होता, त्यासाठी ते चालले होते गाडीमधून आणि जात असताना त्यांच्या गाडीची काय ते धडक बसली वाटतं आणि त्यांच्या पायाला खूप मोठी जखम झाली आणि त्यांना सिंघानियामध्ये ॲडमिट करण्यात आलं. आणि लगेचच संध्याकाळी परत ना उशिरा बातमी अशी कळाली की दिघे साहेब गेले म्हणूनच बातमी आली. सुरुवातीला तर विश्वासच बसला नाही, खूप मोठा धक्का बसला. माझा हा आनंद हरवून गेला असं वाटलं, खूप वाईट वाटलं की डोळे भरून आले होते, अश्रू दाटून आले होते, पण अश्रूसुद्धा घट्ट झाले होते. आणि त्याच वेळेस मग नंतर कळालं की राजकारण एवढं घाण असतं, कारण का तर त्यांचं एवढं प्रस्थ वाढलं होतं, खूप मोठं प्रस्थ वाढलं होतं, बाळासाहेबांपेक्षा त्यांचं खूप मोठं प्रस्थ वाढलं होतं. आणि त्यावेळेसच मग संशय आला की हा अपघात नसून नक्कीच काहीतरी त्यामध्ये घातपात गोडबंगाल आहे. संशयाची पाल मला तिथंच चुकचुकली आणि त्या दिवसापासून ठरवलं की आता ह्यापुढं राजकारणामध्ये अजिबात जायचं नाही. कारण का तर राजकारणामध्ये कोण काय करेल, कोण काय होईल काय सांगता येत नाही. कारण कसं एखादा माणूस पुढं चालला तर ते कुणाला पटत नसतं. आणि त्यापासून मी विद्यार्थी सेना सोडून टाकली, पत्रकारिता क्षेत्रामध्ये उतरलो. 1994ला मी क्लासेस चालू केले स्वतःचे आणि त्यावेळेस माझ्या लक्षात आलं तो दिवस म्हणजे आज. आज तसं बघायला गेलं तर आज काळा दिवस आहे, 26 ऑगस्ट हा दिवस काळा आहे. कारण का तर शिवसैनिकांनासुद्धा कळायला मार्ग नाही की काय झालं नक्की, गर्दी खूप जमली होती आणि अक्षरशः शिवसैनिकांनी सिंघानिया हॉस्पिटल होतं ते हॉस्पिटल पेटवलं होतं. कारण का तर त्यांना पण विश्वास बसला नाही की पायाला जखम झाली आणि एकदमच अचानक हृदयविकाराचा झटका कसं काय होऊ शकतो. पायाला जखम झाली आणि हृदयविकाराच्या झटक्याने दिघे साहेबांचं निधन झालं अशी बातमी आली सगळीकडं. त्यावेळेस एवढे यूट्यूब चॅनल वगैरे काय नव्हते, पण अशा बातम्या जेव्हा पसरल्या गेल्या कुणाला विश्वास बसला नाही आणि अजूनही कोणाचा विश्वास बसत नाही आहे.
दिघे साहेबांची जेव्हा अंत्ययात्रा निघाली, खूप मोठी निघाली होती. लोकमान्य टिळकानंतरच जी मोठी अंत्ययात्रा होती ती दिघे साहेबांची होती. मी गेलो नाही, कारण का तर माझे आदरणीय गुरुबंधू मानलेली व्यक्ती होती, तीच व्यक्तीने तर जाऊन का उपयोग आहे. खूप वाईट वाटलं मला. आणि आजही सुद्धा मला असं वाटतं की असा धर्मवीर पुन्हा होणे नाही. त्यामुळं फार वाईट वाटलं, फार दुःख झालं. आज त्यांची पुण्यतिथी. देशासाठी आणि धर्मासाठी सर्वस्वाचा त्याग करणाऱ्या अनेकामधील ते एक. भगवा ध्वज खांद्यावर घेऊन लखलखत्या सूर्याप्रमाणे त्यांचं कर्तव्य सर्वश्रुत आहे. अशा माझ्या गुरुबंधू दिघे साहेबांना अखेरचा हा तुम्हा दंडवत.